चांगला चांगला खेळी घ्या. त्या तो पळता रे भाऊ.
हा भाऊ, पळ.
ना, ना. तुमना नाव काय?
बंड्या.
तुमना नाव बंड्या. अरे भाऊ, तुला नाव रे?
आईस भेंड्या.
आईस भेंड्या. आईस बंड्या आणि आईस भेंड्या हो मस्त खेळा, नाही तर तुम्हाला महिना आज. ते भाऊ, आपला तात्या कट गेला. नाही भाऊ, आमना इकडे संगी बंगी घ्या. नाही गय. ती काय आईस भेंड्या गरज काय अजून? ओ भाऊ संगी. कंगा घ्या आणि कंगा नाही घरावं ती बी. ओ भाऊ संगी.
भाऊ.
ओ बाई. ते राजा माझ्या घर गया.
कोणती जरा आईस भेंड्या?
आईस काय इकडून इकडून ये रे. अशा वचन ये. भाऊ.
अरे कंगाल आईस क्या?
अरे अशा इकडे ये रे. आईस क्याला जया कुडवाई का काय घ्या?
अरे आईस क्या खुबा घ्या रे?
तो का दिला घेऊन सीधा खाणार नाही तुला. नाही भाऊ.
हो.
मग आता काय तलप होनी रे?
अरे तू सदा कदा काय हाईस क्या तलप पोरास रे?
सदा कदा मग आता काय का? तलप होनी. चिलीम दे.
हॅलो.
अशा करस.
मग?
भाऊ.
हो.
बस माया ते.
ये बरं पहिला खिसामा येरी घे. नाही तर तू पका इसरिया.
ओ बाई भाऊ.
हो.
पावर तर कुठं आहे? इकडे आता मला जवळ एक पावर तर.
घर नाही गयाच्या. धाव, धाव लवकर घे, धाव, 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 धाव. आईस मेली. अरे इकडे या. बंड्या इकडे या रे तुम्ही. हा शेतकरी, हा भले मोठा करी ना. हाय आणि मग हुतू तू ना घरात आवानी ये. सरी सुद्धा पोहोच नाही. आता कव ये, कव नाही. हा रे भाऊ लवकर. काय करा? कुडवाई जपला ग्या तिनी.
भाऊ.
हो.
अरे ते आयानी चिलीम फोडी टाकी रे.
आय, आय, या घरावर ती देवा तुझी भांजी पै दूर ठेवायची ना.
चिलीम काडी खोडाई, ठोका फोडी टाकी ती.
पण भाऊ, मग आता रे, बिरिस्टा, बिरिस्टा लान रे.
भाऊ.
हो.
आता 30 नंबर वरच घे बागारी.
30 नंबर वरच?
मग काय करस?
आण बरं मग जी आवा ती लवकर मला बहीण तलप होनी. हा इकडे या.
चला आईस बेड्या हो.
त्या आईस बेड्या बोलता बोलती एक एक ते नाही तुझा मग आज ना.
भाऊ.
हो.
आठच घे.
हा, धर बस गडा भाऊ, कान लवकर.
थांबार हाई बेंड्या होतं.
ओ, आता पै वरताच नको.
हाईस बेंड्या तुला वर आहे का श्यामा?
काय रे भाऊ, लवकर.
मै पेऊ तो आईस क्या?
हा? तू पे.
आणि मग?
पण मै मोठा ना र.
आईस बेंड्या धर.
पहिला वडीलला मान ना. आईस बेंड्याला कळत बी नाही. मन पेव म्हणा.
पहिला हाय आईस बेंड्या साला पाजी देता होतं.
ते जा, हा, दे, एक एक दी दे, ते सापवा.
वरती ना हाईस क्या?
हाय, आईस क्या काय खरं नाही सांग.
धर आईस क्या?
दे, दे, फक्त.
आईस क्या? हाय तेरी वाच्य काढी दे धर.
आईस बेंड्या चांगला दिसताना. आईस बेंड्या बोलता.
आईस क्या?
वर.
अरे वर आईस क्या, वर ना. पक्का वर आईस क्या?
भाऊ, तू ते तुझ्या नको करा माफ होती दे. काय तू आठ ते टाइमपास करायला. त्या दुकट बी काढतात नाही. मै काय मांगाई दुकट काढू आता ये तू.
पेटी ले आईस क्या?
भाऊ, आण रे शेकार लवकर.
भाऊ.
हो. हो, हो, याला आता दिसणारच नाही मंडळी, आवाजच करावं. कव बी, याला पहिला भेवान राहना भाऊ. नाटका नको करायला. धर, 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 गळा आहे पहिला, धर. तूच घे. काय तू ना नाटकाच राहता. होय, होय, हाय, हाय, होय. तू चांगला दूर काढ. हाय, सबूत फिरी ये जरा. बस रे भाऊ.
तो यार दुपट्या काढत चाललाय.
पैसे काढता येत नाही, काय नाही. तुम्ही.
भाऊ.
हो.
व्यवस्थित लाव.
एकदम व्यवस्थित रे. वर भाऊ, वर, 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 वर भाऊ, वर भाऊ. आईसक्याला वळता येत नाही. असं नाच बोलायला तरी नाही वळता येत.
आईसक्या काय धूर निघत नाही नारायण.
आईस बेंड्या वळत नाही नि काय नाही. मांग हवा निघून जाऊ दे. वर भाऊ, वर. आईस बेंड्या वळत नाही रा, वर भाऊ. हाव यारा, अशा दुकान काढ तुम्ही जरा.
कहा ना भाऊ? हाव, हाव, मागून बिगून दुखत निघ वागडाव. नाही, वर भाऊ, वर भाऊ, ओ बाई, त्यांनी डोळा नाही दिला. ओ बाई, डोळा नाही दिला, काय डोळा आला. आई मेल्या सांग, पहिला लोक वळख ना. सोडा भाऊ, सोडा भाऊ, सोडा काय बे, हात वरी सोडा. पाय नको लावता, हात वरी सोडा ना, आई मेल्या, हो. आई मेल्या सांगवा. मै पहिला गेवरत जावं नाही शिरत. आई, हो.
आईस मेंढा नाव नाही का ना?
मग काय तरी हात वरी आली. तिन्ही बाप लेक सोडायला तर ना भाऊ. मग? इशारे घेऊ. आई मंडळी का वरी चोरी चोरी बरा.
हात लावू होता का पाय लावू होता?
आई मंडळी बस तिच्या खाली इशारे गेला बा.
वरी का पाय वरी सोड होता?
कसा वरी? कसा वरी सोड होता? पाय वरी? ना वाया, तू काय? हा, आय, आय, तू काय तो बीबी बनवा, तव येरात नाही, काय नाही चांगला.
चांगला वडील तारे. पाय लावत आईस मेंढ्या.
आयाच्या मंडळी चांगला करा गावाचा आयाच्या वांगवरच ये. हात वरी चोरी चोरी बरा करा. आईस मेंढ्या लाखो. वडी झाल्या लहान. तिला मग हा वायशा दराना काकडा काय काकी. तू काय वाला? आईची मेंढ्याला हात वरी चोरी चोरी बरा करा तरी आको.
हाईस मेंढ्या जास्त आवाज नको करत जरा.
हो बोल. आवाज नको करत म्हणजे तुला काय येतं? हा?
राहू लागे उपटना लाईन नाही तुला.
उपटना लाईन म्हणजे तुला जीव बीव ये रे? जीव कोणार भाऊ? हो बोल मग.
हाईस मेंढ्या अशा इकडे गेला मैदान मग.
अशा येईल तू काय वार?
तुला वाटा बारीक पी जाईल बुवा अशी, हा?
हो बोल मग. ना बळीना नाही लगे उठी टाकते जामी ना भाऊ. हा? हा, त्याला माहित नाही हा को.
तुला तर शिराई ठेवते गळा थोडी.
हो बोल. येल पटा लागायची. हो बोल. हो, काही बरं नाही ना भाऊ?
कुस्ती खेळ.
हं? कुस्ती खेळ? त्याला तर मग काय राव? हो बोल. तो येतो. हांगळा काढा लागा ना भाऊ. हांगळा काढा लागा.
मग कुस्ती खेळ उठतील.
कुस्ती खेळीन? हो बोल. हाव, हाव, येरा मंडळी बॉडी येणे आता. हाव, हाव, येरा बॉडी. हा, बॉडी. हाव, बॉडी येरा मंडळी. हाव, हाव, व्यायाम, हाव, व्यायाम. हाव, हाव, हो, हो, हो.
हो, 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 वायम. मंडळी, ही जरा राही जायला, पण जिराय देना पडी.
आई, काय शायर इकडं मैदान मग?
काय शायर तुला वाटत नाही काय? हा? काय आहे मध्ये खलवत ना ते? काय काय इकडे ये रे, तुला काय वाटणार? हिनी जिराय देव बाबा आता.
काय नाही रे, तू अशा इकडे ये रे.
हा, ये ना, तुला वाटत नाही जाईल काय? तुम्ही बी एक डाव मारी दाखवा मंडळीला. अशा इकडे इकडे दाखव काय ना?
राहील मेल्या ती कपडा काढ.
कपडा काढ काका.
होऊ दे, आहेस का जरा कचा मची. बस, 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 बस. हाय, इसक्या शायर इकडं.
आईची मेल्या. मंडळी वायम करी घेऊ, हिनी चांगली जिरा. आईसक्या अशा इकडे ये.
ओ बघ, तिथं आईसक्या नासाला लागला.
अशा इकडे ये, तुम्ही जिरा देव आता. आईस मेंढ्या, मसुराच्या इंची लागी राही गई. तुम्ही आज आठ पाटाच पुरी करी टाकू.
धरा आईसक्या, धरा.
आईसक्या हो, मस्त येईल की हावडाव. ओ बोल. भाऊ, आई काय रे पावडर? आईस मेंढ्याला काही उपटी टाका मंडळी. कोणी उपटा वाया हो? हा? तूच ना? नाही तुला बी आशा का जरा?
काय सांगा वाया हो?
काही उपटा टाका आईस मेंढ्याला ना? हा?
काय रे दाजी, काय सांगा हो?
आईस मेंढ्याला काही दी टाका.
दाजी बी सावळत नाही.
हा?
या आईस काय
आईस बिले आलं का काय? भाऊ तू कोणती आहे रे? कोणी उठा? हा.
काय रे भाऊ, काय सांगा? कोणी उठा?
मग आईस बेल्याला ते उपटी टाका.
अरे आईस का बाई पाठ यार?
ती पाठ मानी कवा निज पुरी ती.
ना आईस क्या?
हो.
काही टाइमपास करा पेक्षा सार आता का खूप हो.
नको. चाल.
आईस का कपडा घे आता सकाळला राहू दे ना. हा, इसी बेंडिया.
चला आता.
त्या कपडा घे आईस क्या?
हे, हे, मी.